खरं तर अनंत चतुर्दशीनिमित्त मी हा व्हिडिओ बनवला होता, पण मला पोस्ट करायला थोडा डिले झाला आहे हा यूट्यूबला. तर मी काय केलं आहे, सुकं खोबरं घेतलं आहे बारीक किसून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची बारीक पावडर करून घेणार आहे आणि मी इथे चवीप्रमाणे गूळ ॲड करणार आहे याच मिक्सरच्या भांड्यात आणि अशा प्रकारे सुकं खोबरं आणि गुळाची मी बारीक पेस्ट करून घेणार आहे. आणि ते कणकेचा गोळा आपण नॉर्मल भिजवतो तसाच भिजवलेला आहे, फक्त कणिक मळताना याच्यामध्ये मी दोन चमचे तेलाचं मोहन टाकलेलं आहे आणि आपल्याला हा गोळा जो आहे तो घट्ट भिजवून घ्यायचा आहे. तर आता इथे माझं सारण तयार झालं आहे. वेलची पावडर आणि खसखस मी इथे टाकणार आहे. खसखस इथे कच्चीच वापरलेली आहे, तुम्ही भाजून घेतली तरीही चालू शकेल किंवा कच्ची वापरली तरीही चालेल, तरीसुद्धा ही मोदक खूप चवीला छानच लागतात. तर आता सारण माझं तयार आहे. तर आता जे आपण गव्हाची कणिक मळली होती त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहोत. तर आता अशा प्रकारे मीडियम साईजच्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता मध्ये सारण भरून आपण ह्याचा मोदक बनवून घेणार आहोत. तर खूप सोप्या प्रकारे मी मोदक दाखवत आहे तुम्हाला. जे फर्स्ट टाईम बनवणार असेल त्यांच्यासाठी ही उपयुक्त रेसिपी उपयुक्त आहे कृती. तर अशा प्रकारे आपल्याला चारी बाजूने हे कळा पाडून असं फूल बनवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सारण स्टफ करून सारण सारण जे आहे ते बंद करून टाकायचं आहे गोळा. तर आता अशा प्रकारे आपल्याला कळी पाडून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता ही खूप सोपी पद्धत आहे. तर अशाच प्रकारे मी अजून मोदक तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे बनवलेला आहे तो. तर अशा प्रकारे माझे सगळे मोदक माझे तयार करून झालेले आहेत आणि आता मी ते तळायला घेणार आहे. तर आपण हे जेव्हा मोदक खातो हे चवीला इतके सुंदर लागतात, शिवाय तीन ते चार दिवस आरामात टिकतात हे तळणीचे मोदक. कुठेही खराब होत नाही, बुरशी लागत नाही, काहीही खवट वास वगैरे काहीही होत नाही याला. तर अशा प्रकारे हे मोदक जास्त दिवस टिकतात. तर आता आपण तुम्हाला दाखवलं आहे मी अशा प्रकारे माझे मोदक बनवून झालेले आहेत. आता आपण तळायला सुरुवात करणार आहोत. तर तळायला सुरुवात करताना तेल कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर आता तेल गरम झाल्यानंतरच आता त्याच्यामध्ये आपल्याला मोदक सोडायचे आहेत. तर इथे कढईमध्ये तेलात जेवढे मोदक बसतात तेवढेच मोदक आपल्याला इथे ॲड करायचे आहे. तर आता मी अशा प्रकारे मोदक टाकून घेतलेले आहे आणि आपल्याला एक दोन मिनटानंतर आपल्याला हे मोदक उलटे पलटे करून घ्यायचे आहेत. तर आता सर्व रीत सर्व साईडने आपल्याला हे मोदक चांगले खरपूस तळून घ्यायचे आहेत. हे मोदक चवीला अगदी कुरकुरीत, क्रिस्पी, खमंग असे होतात हे मोदक आणि खूप चवीला सुंदर लागतात. तर अशा प्रकारे माझी दुसरी बॅच पण मी तळून घेत आहे मोदकांची. तर असे माझे मोदक तयार झालेले आहेत. आता हाच नैवेद्य मी गणपतीला दाखवणार आहे आणि हीच रेसिपी मी तुमच्याबरोबरसुद्धा शेअर केलेली आहे. तर हे माझे मोदक रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you so much.